नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे बारामती. आवक आहे एक हजार एकतीस क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे सोळा हजार क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे वीस हजार सहाशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे दोन रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. आवक आहे बारा हजार पाचशे क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे बारा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे. आवक आहे एकोणीस हजार क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे एक हजार क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये.